Azad मैदानामध्ये आंदोलन करण्यावर जरांगे पाटील ठाम आहेत, त्यामुळे मैदानावर सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांनी गर्दी केलेली आहे. अनेक मराठा बांधव हे आझाद मैदानात पोहोचले, तर काही जण आझाद मैदानाच्या दिशेने निघालेत, तर काही आंदोलक हे जरांगेंसोबत उपस्थित आहेत. थेट जाऊयात आझाद मैदानात, आपल्या सोबत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी उपस्थित आहेत. सागर, तिकडे वाशीमध्ये सरकारच्या शिष्टमंडळासोबत बैठक सुरू आहे, त्याबद्दलचे अपडेट्स देवेंद्र देत आहेत. इकडे आझाद मैदानात काय सुरू आहे त्याबाबतची दृश्य आणि अपडेट्स तुमच्याकडून अपेक्षित आहेत.
सुवर्णा, Azad Maidan येथे पहाटेपासून अनेक मराठा बांधव थेट आलेले आहेत. आता आपण ही जर दृश्य पाहिली तर इथे स्टेज बांधण्याचं काम देखील सुरू आहे.
हम्म
पोलिसांनी काल मराठा समाजाचे जे इथले स्थानिक नेतृत्व आहे त्यांना थांबवण्यात आलं होतं. त्यानंतर मात्र मात्र अनेक बांधव जे आहेत ते थेट इथे Mumbai गाठलेले आहे. रेल्वे, एस टी या माध्यमातून थेट आलेले आहेत. अनेकांच्या वेगवेगळ्या मागण्या देखील आहेत. आपल्याबरोबर काही वेगवेगळ्या भागातून आलेले लोक देखील आहेत.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आपण विचारूयात, आता जरांगे यांची चर्चा सुरू आहे, शिष्टमंडळ गेलेलं आहे, मागणी करतंय की विनंती सरकारच्या वतीने होतीये की आपण वाशीमध्येच थांबा, Mumbai मध्ये येऊ नये. अनेक थेट बांधव इथं आल्याचं दिसून येतं, काय प्रतिक्रिया येते?
सरकारला हे आंदोलन होणार आहे हे माहीत नाही का? पूर्वी म्हणजे सुरुवातीपासून आंतरवालीच्या अगोदरपासूनच जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आम्हाला तिकडे येण्याची वेळ येऊ देऊ नका. पण तेव्हाच त्यांना म्हणजे आणि जरांगे पाटलांना ज्या काही वेळा दिलेल्या आहेत त्या कोणी दिलेल्या आहेत? सरकारनेच दिलेल्या आहेत. टाइम पिरियड की तुम्ही वीस दिवस थांबा, वीस दिवसात तुम्हाला न्याय देऊ. म्हणजे या सगळ्या टाइम पिरियड सरकारनं ब्रेक केल्यामुळे जरांगे पाटलांना नाईलाजास्तव इकडे यावं लागलं त्यांना. काय त्यामुळे जे काही सरकार आता बोलतंय वाशीमध्ये थांबा वगैरे, हे काय थांबणार नाही. आमचं जरांगे पाटील इथे येणार, आझाद मैदानामध्ये येणार, उपोषणाला बसणार आणि समाजासाठी लढणार.
तुम्ही कुठल्या भागातून आलेले आहात आणि अनेकांना इथं पोलिसांनी काल सांगितलं होतं, पण आज मात्र सेवा सुविधा Mumbai महापालिका देताना दिसते. अनेक ठिकाणी इथं ॲम्ब्युलन्स आणलेल्या आहेत, इतर सेवा सुविधा देखील दिल्या जात आहेत. पुढे काय भूमिका आहे? कारण की अनेक सरकारचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी येण्यापेक्षा आंदोलन जे आहे ते Mumbai च्या वेशीच्या बाहेर करायला हवं.
आम्ही धाराशिवचा आहे आणि जरांगे पाटलांच्या सोबत आंतरवलीतनं चालत चालत इथंपर्यंत आलोय. काल पोलिसांनी परमान परवानगी नाकारली असं कळाल्यानंतर आम्ही थोडंसं पुढे येऊन आझाद मैदानाला इथं येऊन बघितलं. सरकारला एक लक्षात आलं पाहिजे की ऑलरेडी लाखो मराठे Mumbai त घुसलेले आहेत. मराठ्यांना का नेहमी कावा माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे की बाबा हे रस्त्यात कुठेतरी अडवतील, हे करतील. मराठ्यांनी पलीकडे तर जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये लाखोंच्या संख्येनं मराठा तिकडे उभा आहे आणि करोडोच्या संख्येनं लाखो इकडे पण आलेत. Mumbai मध्ये आम्ही जेव्हा येईल त्यावेळेस करोडो मराठा इथं पोहोचलेला आहे Mumbai मध्ये. आता आम्हाला कुणी थांबवू शकत नाही.
हा.
सरकारने वेळकाढू धोरण बंद करावं, मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी आरक्षण लागू करावं, नाहीतर येणाऱ्या इलेक्शनमध्ये या सरकारचा टांगा पलटी आणि घोडा फरार केल्याशिवाय राहणार.
वेगवेगळ्याने हे सरकारच्या विरोधातल्या भूमिका इथं मांडतायत.
ठीक ठीक
जर वातावरण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांमध्ये दिसून येते. अनेक लोक जे आहेत ते इथे बसल्याचं देखील दिसून येते. अनेक भागातून रेल्वेतून, रेल्वे असतील, एस टी असतील, अशा भागातून माध्यमातून इथे पोहोचताना दिसत आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपण दुसरीकडे इथे पंडाल देखील जे आहेत तसेच बांधण्यात आलेले आहेत आणि तयारी जी आहे ती इथे सुरू होताना दिसून येते.
ठीक ठीक अगदी बरोबर सागर, जय्यत तयारी या ठिकाणी आंदोलनासाठी करण्यात आली आहे.
सुवर्ण.
तुमच्या मागे प्रचंड जोरदार घोषणाबाजी सुरू आहे, त्यामुळे तुमचा आवाजही आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर आझाद मैदानात पोहोचलेले आंदोलकही आपल्या मागण्यांवर ठाम आहेत आणि Mumbai तल्या आंदोलनावर ठाम आहेत.